आज मावळ तालुका आज नवलाख उंबरे येथे मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभागाची बैठक पार पडली. त्या बैठकीला प्रदेशचे उपाध्यक्ष अभिजितजी आपटे आहेत आणि रटाटे साहेब या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. पदाधिकारी असल्यामुळे आम्ही हा बैठकीचा कार्यक्रम इथं केला. त्यामध्ये नियोजन असं ठरलंय की भविष्यात पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही लवकरच तारीख डिक्लेअर करू की एक उद्योग विभागाची मेळावा नियोजन चालू आहे, त्यामध्ये सर्व नियोजित कार्यक्रम होणार आहे. बाकीचं आपटे साहेब थोडंसं मार्गदर्शन करतील आपल्याला.
आज राष्ट्रवादी काँग्रेसची नवलाख उंबरे या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महेंद्रजी शेलार, मावळ तालुका उपाध्यक्ष उमेश रटाटे, सागर वाणी, ज्ञानेश्वर वाघमारे, सतीश कचरे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये उद्योग रोजगार मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्या संदर्भात आम्ही लवकरच शिष्टमंडळ घेऊन मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील आण्णा शेळके यांची भेट घेणार आहोत आणि पुढे नियोजन करणार आहोत. आमची आमचा एक उद्देश आहे यामध्ये की मावळ तालुक्यामधले जे उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत यांच्यामध्ये समन्वय साधला जावा. यांच्या काय समस्या आहेत, त्यांना कोणत्या गरजा आहेत या संदर्भात त्यांना माहिती देऊन त्यांची त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकायच्या हा त्या मेळाव्याचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये मध्यम, सूक्ष्म, लघु उद्योग अशा जिल्हा उद्योग केंद्राच्या योजना आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री सहायता योजना असेल, प्रधानमंत्री उद्योग रोजगार योजना असेल, या उद्योगांची माहिती दिली जाईल. त्याचप्रमाणे डेअरी व्यावसायिकांना, जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्या डेअरी व्यावसायिकांना सुद्धा मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि त्यांना त्यांचा उद्योग, व्यापार, व्यवसाय वाढवण्यासाठी या ठिकाणी मदत होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि लवकरच हे सर्व नियोजन दोन दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तारीख, वेळ आणि स्थळ हे जाहीर केलं जाईल. आणि अशा पद्धतीने आज ही बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे.